बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Nashik जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात वास्तव्यास असून या आदिवासी बांधव वन जमिनी कसत असून त्यांना वनपट्टे मिळालेले आहे. आजही वनपट्टे मिळून देखील शासनाच्या कुठल्याही योजनांचा लाभ या आदिवासी बांधवांना मिळत नसल्याने अक्षरशः फार्मर I डीसाठी शासन दरबारी चकरा मारण्याची वेळ येवल्यातील आदिवासी बांधवांना येत आहे. यामुळे शासकीय योजनेपासून आदिवासी बांधव वंचित राहत आहे. तरी शासनाने आदिवासी बांधवांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून द्यावा अशी मागणी आता नाशिक जिल्ह्यासह येवल्यातील आदिवासी बांधव करताना दिसत आहे.
आज येवला तालुक्यातील संपूर्ण तालुक्यातले आदिवासी बांधवांचा जे वनपट्टे धारक आहेत त्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा शासन दरबारी आम्ही मांडत आहोत. ज्या आदिवासी बांधवांना शासनाकडून वनपट्टे देण्यात आलेले, परंतु आज शासनाच्या एक मोठी गोष्ट चूक होते की ती आज त्या लोकांना वनपट्टे दिले असून तरी शासनाच्या कुठल्याही योजनेचा लाभ त्या आदिवासी बांधवांना मिळत नाही आहे. आज त्या आदिवासी बांधवांना सातबारा जरी मिळाला पण आजही फार्मर I D मिळत नाही आहे. आज नाशिक जिल्हा हा आदिवासी बहुल म्हणून ओळखला जातो. जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार आदिवासी बांधवांना वनपट्टे मिळालेले आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये अतिशय खेदाची गोष्ट आहे का आज ह्या आदिवासी बांधवांना वनपट्टे मिळून सुद्धा फार्मर I D मिळत नाही, त्यांचे पीक पेरे लागत नाही. येत्या काळात जर शासनाने याची दखल नाही घेतली तर सर्व आदिवासी बांधवांकडून आंदोलन छेडण्यात येईल, याची शासनाने नोंद घ्यावी.